माननीय Dinesh Sonawane यांना महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार जाहीर. संघर्ष, समर्पण आणि समाजसेवेच्या मार्गावर झगडणाऱ्या कार्यकर्त्यांचा गौरव करण्यासाठी रिपब्लिकन वार्ता वृत्तपत्राच्या वतीने साजरा होत आहे महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार 2025. हा सन्मान त्या व्यक्तींसाठी ज्यांनी आपल्या कार्यातून महाराष्ट्राच्या मातीचा मान वाढवला. त्याच या मानाने गौरवला जात आहे शिक्षण क्षेत्रातील प्रेरणादायी व्यक्तिमत्व श्री दिनेश लक्ष्मण सोनवणे. कोपरगाव तालुक्यातील शिवशंकर विद्या मंदिर, रवंदे येथे ते 21 वर्षांपासून कार्यरत आहेत. शिक्षक म्हणून त्यांनी विद्यार्थ्यांच्या आयुष्यात केवळ ज्ञान नाही, तर संस्कार, आत्मविश्वास आणि सामाजिक जाणीव रुजवली आहे. अंधश्रद्धा निर्मूलन, बाल आनंद मेळावा, इको क्लब, स्वच्छता अभियान, एक फूल एक झाड, फटाकेमुक्त दिवाळी असे अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम त्यांनी राबवले आहेत. गरीब विद्यार्थ्यांना मदत करून आणि पर्यावरणपूरक उपक्रमांद्वारे त्यांनी समाजासोबतच शिक्षणाची जोड दिली आहे. या उल्लेखनीय कार्यासाठी रिपब्लिकन वार्ता वृत्तपत्राच्या वतीने श्री दिनेश लक्ष्मण सोनवणे यांना बहाल केला जात आहे महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार 2025. गौरव त्या शिक्षकाचा ज्याने विद्यार्थ्यांच्या जीवनात उजेड पेरला आणि सन्मान त्या व्यक्तिमत्वाचा ज्याने शिक्षणाला समाजसेवेचे रूप दिले. महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार 2025 श्री दिनेश लक्ष्मण सोनवणे यांना जाहीर झाल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन.